बघा, महिलांसाठी डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी सुरुवात होणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहेत याबाबत मोठी अपडेट समोर आलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्राची बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला लोकप्रिय झालेली असून लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. त्या त्याबद्दल बघा लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो येण्यास सुरुवात झालेली आहे बघा, आणि बहुतेक महिलांना लाभ पण मिळालेला आहे. पंधराशे पंधराशे रुपये जमा झाले. तसेच आता सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की बघा नवीन वर्षात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत काय, ही मोठी अपडेट समोर पाहायला मिळत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता तर मिळायला सुरुवात झालेली आहे, परंतु एकवीसशे कधी मिळणार आहेत ही सर्वांची आता चर्चा सुरू झालेली आहे. केव्हा मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांना एकवीसशे रुपये दिले जातील जा असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. आता या महिलांना या योजनेत एकवीसशे रुपये प्रतीक्षा आहे. या योजनेत नवीन वर्षात महिलांना एकवीसशे रुपये येऊ शकतात. बघा, म्हणजे जानेवारीमध्ये तुम्हाला हे पैसे शंभर टक्के येऊ शकतात, एकवीसशे रुपये. ठीक आहे, जानेवारी महिन्यामध्ये. तर मोठी अपडेट तुम्हाला घेऊन आलो आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघू शकता तुम्ही की मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झाल्या आहेत, कारण की सर्वांना एकवीसशे एकवीसशे आता जमा होणार आहेत अजून. ठीक आहे, तर मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा ताईंनो, अधिवेशनानंतर मोठा निर्णय घेण्यात आला येऊ शकतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील निर्णयानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत सहा हप्ते जमा करण्यात आले आहेत. त्यातील डिसेंबर महिन्याचा पैशांचे वितरण सुरू झालेले आहेत. बघा, ही मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तसेच तुम्ही इथं बघू शकता की म या महिन्यात बघा एकवीसशे रुपये येऊ शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर मोठा निर्णय होऊ शकतो. बघा, मार्च महिन्यानंतर मोठा निर्णय होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला जे एकवीसशे आहेत ते अधिवेशनातील निर्णयानंतर महिलांना एकवीस रुपये दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत सहा हप्ते सर्व ताईंना मिळालेले आहेत. सर्व बहिणींना सहा सहा हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. यात तुम्ही बघू शकता की तुमचं जे आधार सीडिंग आहे, कारण त्यांचे आधार सीडिंग प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती, परंतु आता त्यांना नऊ हजार बघा, म्हणजे त्यांना आधार लिंक केल्यानंतर त्यांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही, एक रुपया पण त्यांना खात्यामध्ये जमा झालेला नाही, त्यांना आधार सीडिंग प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर, डी बी टी केल्यानंतर त्यांना डायरेक्ट खात्यामध्ये नऊ हजार रुपये येणार आहेत. तर ही मोठी अपडेट आहे आणि सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण सर्वांना पैसे टप्प्याटप्प्यानुसार यायला सुरुवात झालेली. तसेच बघा, अशा महिलांसाठी फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती पुन्हा सुरू केली जाऊ शकते. आगामी बजेटमध्ये महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची जी घोषणा होती ती केली होती, ठीक आहे. तर घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्यासाठी प्रोसेस सुरू होऊ शकते. मात्र यासाठी त्यांना काही दिवस वाट पाहावी लागणार लागू शकते. बघा, काही दिवस त्यांना वाट पाहावी लागणार आहे, कारण सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जाहीर होणार आहेत. लाडकी बहीण योजनेत बघा, ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन होते तर त्यांना हे सर्व टप्प्याटप्प्यानुसार पैसे देण्यात आलेले आहे बघा. तसेच पुढे बघा की सरकारने जे धोरण जाहीर केलेले होते त्यामध्ये लगेच पैसे वाढवून देणे ही सरकारची अवघड बाब असणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात तरी पैसे वाढवून दिले जाणार नाहीत, मात्र मार्च किंवा एप्रिल महिन्यात तुम तुम्हाला एकवीसशे रुपये येऊ शकतात. बघा, मार्च किंवा एप्रिलमध्ये त्या अर्थसंकल्पामध्ये अधिवेशन संपल्यानंतर मोठा निर्णय होऊ शकतो आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनातील निर्णयानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळतात बघा. तर ते आता सांगत आहे जानेवारीमध्ये शक्यता कमी वाटत आहे, कारण बघा मार्च महिन्यामध्ये जेव्हा तुमचं अधिवेशन संपतं तेव्हा अर्थसंकल्प तिथं मार्च महिन्यामध्ये मांडला जातो. एकतीस मार्चला अर्थसंकल्प मांडला जातो, तरच त्या अर्थसंकल्पामध्ये मार्च किंवा एप्रिलमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात. मोठा निर्णय घेतल्यानंतर हे बदल होऊ शकतात. तसेच बघू शकता ताईंनो, या महिन्यात अखेरपर्यंत म्हणजे दोन दिवसात सर्व लाभार्थी महिलांना पैसे मिळतील असे सांगण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेत फक्त या महिलांचे Aadhaar seeding bank account link आहे ज्यांना पैसे मिळत आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी आधार सीडिंग आणि बँक अकाउंट लिंक केले नाही त्यांना लवकरात लवकर करावे, कारण की ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत तर अशा महिलांसाठी बघा जे आदिती तटकरे मॅडम आहेत बालविकास मंत्री, यांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी योजनेचा फॉर्म भरलेले होते त्यांच्यासाठी अर्जावर प्रक्रिया पूर्ण होऊन त्यांना पैसे थांबलेले होते बघा. तर मोठी अपडेट आहे बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची जी प्रो प्रोसेस आहे ती केव्हा सुरू होणार आहे बघा. दिवाळी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, तर इथं बघू शकता दिवाळी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बघा लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचा हप्ता एकत्र देण्यात आलेला होता, तो म्हणजे डिसेंबरचा, ठीक आहे.
तर मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे लाडक्या बहिणी. तर अशा महिलांसाठी बघा फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती पुन्हा सुरू केली जाऊ शकते. आगामी बजेटमध्ये महिलांना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली जाऊ शकते. ही घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते बघा. मात्र यासाठी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे बघा. तर काही दिवस तुम्हाला वाटसुद्धा पाहावी लागणार. त्यांनी सांगितलेलं आहे बघा, जर एकवीसशे रुपये रक्कम जरी केली त्यांनी तर तुम्हाला फॉर्म पण नव्याने फॉर्म पण भरू शकता, कारण की नवीन फॉर्ममध्ये तुम्हाला समजणार आहे की एकवीसशे रुपयेमध्ये नियमांमध्ये काही बदल झालेला असेल, काही झालेला असेल तर नवीन फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा ताईंना तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.